नव्या वर्षात पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. नव्या वर्षात नवी आशा, आकांक्षा उरी बाळगून 30 जानेवारी रोजी स्पीड न्यूज 24 चॅनलच्या सभागृहात महिलांसाठी आयोजित करण्यात आलेला हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. स्पीड न्यूज 24 वुमन्स क्लब व कोल्हापूर जिल्हा शासकीय आरोग्य सेवा कर्मचारी पतसंस्थेच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी काढण्यात आलेल्या लकी ड्रॉ कुपनमध्ये महालक्ष्मी क्रिएशन पुणे यांच्या मानाच्या साडीच्या मानकरी रेखा काटे ठरल्या. त्यांनी जल्लोषात डान्स करून आनंद व्यक्त केला. हळदी कुंकवाला वाण लुटण्याची रीत असते. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनींमधील दुर्गा देवीचे अप्रकट तत्व जागृत होते. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे होय. या निमित्ताने स्पीड न्यूज 24 वुमन्स क्लब व कोल्हापूर जिल्हा शासकीय आरोग्य सेवा कर्मचारी अधिकारी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं हळदी कुंकू सोहळ्याचा शुभारंभ स्पीड न्यूजच्या HR manager Sarika Patil, पतसंस्थेच्या संचालक पल्लवी रेणके, विमल कटकुटकी, स्पीड न्यूजच्या निवेदिका चंदा भालकर, प्रियांका शिर्के, प्रभावती गायकवाड, रमेश इंगवले, अभिषेक खोत यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर महिलांनी हळदी कुंकू घेतले. येणाऱ्या प्रत्येक महिलेला वाण म्हणून भेटवस्तू देण्यात आला. यावेळी एकमेकांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य उमटले होते. महिलांनी गप्पा मारत संपूर्ण कार्यक्रमात धमाल केली. दरम्यान यावेळी सोहळ्यामध्ये उपस्थित महिलांसाठी लकी ड्रॉ काढण्यात आला. उपस्थित महिलांनी चिठ्ठ्यांवर नाव, फोन नंबर लिहून बॉक्समध्ये टाकले होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व महिलांच्या उपस्थितीत लकी ड्रॉ काढण्यात आला. यामध्ये महालक्ष्मी क्रिएशन पुणे यांची मानाची साडीच्या विजेता रेखा काटे, रॅक्सन ज्वेलरी कोल्हापूर सातच्या मानकरी लता जाधव, स्पीड न्यूजच्या कपाच्या मानकरी योगिता लोखंडे ठरल्या. मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली. सदरचा कार्यक्रम स्पीड न्यूज 24 वुमन्स क्लबच्या सदस्या निवेदिका दिव्या कांबळे, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा शासकीय आरोग्य सेवा कर्मचारी अधिकारी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक मधुकर श्रीपती पाटील, मॅनेजर महेंद्र पांडव, स्नेहल जाधव, दत्ता जाधव, भगवान गुरव, नारायण चिले यांच्यासह संचालक कर्मचारी यांनी आयोजित केला होता.